नेमकं म्हणजे आपला करारच आहे.
नाही, आपलं जवळचे मित्र आहे ते.
हा.
ओळख, त्यामुळे सगळं आपल्याच नियोजनात आहे.
Okay okay. म्हणजे विराट सगळे नियोजन आपणच, म्हणजे विराट साम्राज्य बकासुर तीनच.
हो. हो.
आता त्या दिवशी तुषार दादांच्या मुलाखत पाहिलं, बरीच गँग आहे आपली बकासुर दिसणारी ती कधी कधी.
नाही, भरपूर आहे आता काढायचं. अरे पाऊस चालू आहे ना, त्यामुळे बाहेर काढत नाही. पाऊस उघडले काढणार बाहेर.
पण जमतो मोहिल दादा एकदम सगळी.
नाही, पोरं करतात ना सगळं बाकीचं.
बकासुर. मोहिल दादा नमस्कार.
नमस्कार.
कदमवाडीत आलाय, किती वाजता निघालो?
निघालो 4 वाजता.
सकाळी का?
हो.
कसं कसं साम्राज्य दिसला ना, एकटा झालाय?
नाही, एकच बैल आणलाय.
कसं काय, पण दरवेळेस दोन तर असते.
नाही, आता तिकडे पुण्यात माहित नाही ना, परवा दिवशी 3 तारखेला तिकडे साम्राज्य काढणार.
आणि ह्याचं कसं नियोजन आहे पुण्याचं?
नाही, एवढ्या 5 तारखेला गॅप नाही, 5-5 दिवसाच्या.
आता गॅप का घ्यायला लागला मोहिल दादा, तसं का आपलं तसं काय नाही?
नाही, तसं काय नाही, पण आपला आरामात बैल बाहेर काढतो, जरा पायाचा प्रॉब्लेम देतो बैल सारखा.
आता क्लिअर झालं ना पण सगळं मोहिल दादा?
हो, सगळे क्लिअर झाले.
आहे ना, सगळं चकाचक झालं. किती तासाचा प्रवास लागतो आता?
हे 4 तास जातात.
4 तास का निवांत?
हो.
मग आता परत बघा, परत चालू झालं, एक एक नंबर आहे सगळीकडे आहे ना जाईल तिथं.
हो.
पब्लिक बद्दल काय बोलावं जरा आपल्या?
काय सगळं बकासुरच प्रेम आहे सगळ्यांचं, त्यामुळे काय नाही.
त्या दिवशी बघा चिठ्ठ्या काढताना ते म्हणले की कड झाली, तुम्हीच ना काढायला
हं. हो, काय आता नशिबाचे खेळ, नशिबा पुढं काही नसते.
आहे का नाही? आता सुट्टी मेकर कोण असेल, तुम्हीच ना स्वतः पण ते दोघं पण असेल ना?
हो. नाही, सागर आणि निखिल असतात सोबत.
अक्षय म्हणा, निखिल म्हणा. हा हा, कंटिन्यू असेल आहे का नाही?
हो.
ही गाडी कधी दिसेल आपली पळताना साम्राज्य बाकी?
दिसेल ना तिकडं आमच्या भागात.
बरं, बी तिकडेच पळवायची का?
हो.
मामा
मामा येतात मामा.
आज का?
हो.
मामा तर मागणी देत का हो?
हो.
कामानुसार किती तास टोटल प्रवास होतो मोहितला जाता येताना?
हम्म. 4-4.5 तास जातात ना.
प्रवासाला का?
हो.
मोहित बिनजोडचं काय नियोजन?
नाही, जरा पावसामुळे काय आता मैदानात चालू आहे आपली.
हा, मला वाटतं आता तुमचा भाग चालू आहे ना मोहित दादा?
पाऊस उघडले, आमच्या इकडे पाऊस लय चालू आहे आता, त्यामुळे.
त्याचा काय फरक पडतो का गोट्यावर का नाही एवढं काय? बाहेर बिर काढता
नाही, काय बाहेर नाही काढत बैल, आतमध्ये असतात.
कंटिन्यू का?
हो.
म्हणजे जेव्हा निघायचं तेव्हा तसं मांडलंच पाहिजे की प्रवास तरी मला वाटतं 5-6 तासाचा प्रवास होतो ना निवांत.
हो.
जाताना संध्याकाळी पण तेवढंच.
तेवढाच.
शक्यतो थांबत नाही ना कुठं का थांबतं?
नाही थांबत.
त्या दिवशी 50-50 केसरीबद्दल काय बोलायला एक केला.
नाही, आनंद वाटला खूप. काय आपल्या फॅन लोकांची इच्छा होती त्या मैदानात एक नंबर करायचा झाला.
त्या दिवशी असं का डोक्यात होतं परत सोन्याचा त्यांचा फेरा टाकायचा का, 3 फेरा झाल्यामुळे नाही?
नाही, काय डोक्यात ते बादल तर त्याचा एक फेरा काढायचा होता, पण नाही काढला, जरा बैलाच्या पायाला लागलेलं होतं ना त्या दिवशी, त्यामुळे.
कोण आपल्याच पाहिजे पाहायला लागले त्या दिवशी थोडं का?
हो. हो.
कसं आहे म्हणजे पुढं का?
नाही, आधीच तर रात्री लागलं जरा, कासरा कासला होता नखीला, त्यामुळे.
तसं शांतच पण आहे ना, वय बरं आहे सगळं, काय टेन्शन नाही.
नाही.
विराटचं कसं कसं नियोजन?
विराट बी दिसणार आता 5 तारखेला.
आता विराट कुठं आहे नेमकं आपल्या गोटर आहे कुठं?
नाशिकला आहे.
हा, सगळं नियोजन तुम्ही स्वतः ना का मामा पण आपले?
हो. नाही, मीच करतो.
तो नियोजनात आहे बैल आहे ना, तो बी चांगला चांगला राहतो.
नाही, चांगला बैल पळतो, स्पीड भरपूर आहे त्याला.
हा हा तो न्यू कधी दिसेल गाडीत?
आणि दिसतं ना आता काय लवकरच घरचे साच.
घरच्याच ना? आपल्या कोटर कधी दिसेल विराट?
आता येईन ना बैल उद्या परवा आपल्याकडे.
हम्म.
पावसामुळे ती बैल बाहेरच काढत नाही, कारण का लयच पाऊस आहे आमच्या इकडं. पाऊस जर कम झाला की मग आता हळूहळू ती बी बाहेर काढणार आदतला.
पावसाळ्यात काय आपल्याकडे चारा बिरा ओलं सगळं घालता अजून का दोन्ही?
हो, डोंगरातच.
का दोन्ही मिक्स का?
हा.
बाकी सोडून राहत होता?
नाही, मोकळा नाही सोडत, गवत असते ना घरी.
म्हणजे दारा शेजारी बांधता काय कुठेवर?
हा.
चालते, ओके.